Hello everyone, Step Up Saralseva या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. तुम्ही हा व्हिडिओ सरळ सेवेच्या यूट्यूबच्या वेगळ्या चॅनलवर बघत आहात, त्यामुळे तुम्ही जर या चॅनलवर नवीन आहात, तुम्ही मेन चॅनलवर ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्ता या व्हिडिओमध्ये आपण आत्ता जी एक्झाम आहे विभागीय परीक्षा जी child development project officer C D P O या नावाने पुढच्या काही दिवसामध्ये एक्झाम होण्यात आहे. तर अनेक लोकांचे मेसेज आले की सर हा आपला पॉलिटी आणि इकॉनॉमी एच आर डीचा भाग आहे, तर याच्यामध्ये तुम्ही काही इनपुट्स देऊ शकता का? आणि त्या आपल्याकडे सरळ सेवेची पूर्ण टीम आहे, राईट. तायडे सर आहे, नामदेव सर आहे, त्यानंतर इंग्लिशचे आपले अवनकर सर आहेत, नामदेव सर मराठी घेतात तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर आपले तानाजी सर आहेत जे मॅथ्स घेतात, आणि दांगटे सर आहेत ज्यांचा बेसिक सायन्सचा विषय आहे. तर आपल्या या टीमकडून आपण एक इंटिग्रेटेड एक कोर्स असा तयार केला की तुम्हाला याच्यामध्ये वेगळं काही करायची गरज पडणार नाही, तुम्हाला सर्व पी डी एफ उपलब्ध करून दिले जातील आणि त्याचे जे व्हिडिओज आहेत तर ते रेकॉर्डिंग स्वरूपात उपलब्ध केले जातील, राईट. दरम्यानच्या काळामध्ये तुमचा अभ्यास कसा चालू आहे त्या संदर्भात आम्ही लाईव्ह पण यायचा प्रयत्न करू आणि लाईव्ह येऊन तुम्हाला या म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून किंवा तुमच्या ॲपवरच्या कोर्सच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर तेही आपण क्लिअर करू, राईट. मग या व्हिडिओमध्ये साधारणपणे जो सिलेबस आहे किंवा त्या एक्झामचं नेचर काय आहे ते दोन मिनिटात बघू आणि त्यानंतर मी काय विषय घेणार आहे त्या पद्धतीने आपण जाणार आहोत, राईट. सो लेखी परीक्षा आहे तर चारशे मार्कची ही परीक्षा आहे आणि पन्नास मार्कची मुलाखत सुद्धा आहे, इथे पन्नास मार्कचं दिलेलं आहे, राईट. सो पहिला पेपर कम्पॅरेटिव्हली म्हणजे जो सगळ्यांना ओळखीचा आहे, मराठी इंग्रजी विषय. सात सगळ्यांनी बघा, मराठी जो दर्जा आहे तो मराठीचा बारावीचा आहे आणि इंग्रजीचा पदवीचा आहे आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांना इंग्रजी थोडंसं अवघड जातं, एफर्ट्स त्याच्यावर घ्यावे लागतील, राईट, ठीक आहे. त्यानंतर जी केचा आहे तो इथे सुद्धा सामान्य ज्ञान आहे तर, आणि त्यानंतर शासनाशी संबंधित कायदे, आता इथे पर्टिक्युलर काही दिलेले आहेत त्याच्यामुळे ते कोणते आहेत ते आपण पुढे बघू. हा पेपर होतो तुमचा शंभर क्वेश्चन आहे, दोनशे मार्कला, एक तासाचा वेळ आहे, म्हणजे मॅक्झिमम क्वेश्चन तुमचे वन लाईनर असणार आहेत. सरळ सेवा तुम्ही बऱ्याच वेळ देतात. त्यानंतर पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान असलेले जे पेपर टू आहे तो सुद्धा पूर्णपणे जो आहे कंटेंट मी घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो त्यातला सिलेबस काय आहे आणि कसं. तर मराठी इंग्रजी तो कंटेंट कायम राहिलेला आहे. तो जी के मध्ये इतिहास भूगोल आहे, गणित बुद्धिमापन आणि चालू घडामोडी, म्हणजे अख्खा विषय म्हणजे कम्पॅरेटिव्ह जर बघायला गेलं तर इतिहास, भूगोल, गणित, मॅथ्स रिझनिंग आणि किंवा मॅथ्स आणि रिझनिंग आणि करंट अफेअर्स असं सगळंच मिळून त्यांनी ते क्वेश्चन एकत्र करताय. आणि याचं वेटेज जर दिले तर इथे असं एक्झॅक्ट नाही आहे, म्हणजे खाली जर बघितलं आपण तर मग शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था, मग आता ह्या कोणत्या आहेत तर ते आपण जे तुमच्या सिलेबसला धरून आहेत तर त्या कव्हर करू. त्यानंतर माहिती अधिकार हा ऑलरेडी आपण राज्यसेवेच्या मेन्सच्या बॅचला घेता. आणि तुम्ही हे लक्षात घ्या की तुमची कॉम्पिटिशन म्हणजे जरी तुम्ही विभागीय स्पर्धा करत आहात तरी अभ्यास करत असताना डेप्थ आपल्याला ठेवावी लागेल, जेणेकरून आपल्याला लीड चांगली घ्यायची आहे सुरुवातीपासून, राईट. ठीक आहे. त्यानंतर एस सी एस टी साठी हा अधिनियम आहे दोन हजार एक सालचा, तोही आपण बघू. लोकसेवा हक्क आहे, राईट, जो पुन्हा एकदा कंबाईनला पण आहे. कंबाईनची जनता तुम्हाला माहिती आहे सगळे हे, राईट. महाराष्ट्र लोकसेवा हक्क. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनिमय व शासकीय कर्तव्य पार पाडण्यात होणाऱ्या विलंबास प्रतिबंध कायदा. तर हे पुन्हा एकदा याच्यावर ब-, बघायला गेलं तर हा अख्खा पाच नंबरचा जो टॉपिक आहे ना तो अख्खा तुमच्या पेपर एक मध्ये आहे. म्हणजे हे ऑलरेडी इतकं सारं झाल्यानंतर म्हणजे याच्यावर किती क्वेश्चन तर पकडून चला की बाबा मिळून एक साधारणपणे पंधरा ते वीस क्वेश्चन असतील. मग हे दोन दोन जरी क्वेश्चन पकडले आपण तरी दोन दोन तीन तीन क्वेश्चन तरी पण याच्यात शंभर टक्के कव्हर होतो, राईट. त्यानंतर शासनाच्या विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली, राज्य महिला आयोग हा पुन्हा एकदा आपल्या अभ्यासाचा भाग आहेच, जे जनरल अभ्यास करतात. आणि माविम याला म्हटलं तर महिला आर्थिक विकास महामंडळ, राईट, माविम, राईट, ठीक आहे. तर माविमचा आहे भाग, तो पुन्हा एकदा आपल्या सिलेबसमध्ये आहे तो. त्यानंतर मानवी हक्क, राज्याचा मानवी हक्क आयोग आणि केंद्राचा मानवी हक्क आयोग दोन्ही आपण करायचा असतो, परंतु इथे एक्झामच्या अनुषंगाने कोणता जास्त महत्त्वाचा आहे, राज्याचा मानवी हक्क आयोग जास्त महत्त्वाचा आहे. आणि राज्याचा बाल हक्क संरक्षण आयोग, हे सगळे तुम्हाला वर्ष काय आहे, त्याचं नेमणूक कोण करतं, त्याची स्थापना कधी झाली, त्याच्यानंतर त्याच्यावर एक्झामची डिमांड, कार्य पाठ करायचे का, तर कार्य आपण पाठ करत नसतो, मग तिथे कुठं जायचं ते सगळं आपण कव्हर करूयात. सो don't worry, right, ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे चाललोय पेपर क्रमांक दोन मध्ये भारताचे संविधान, सेवाविषयक बाबी आणि शिक्षणासंबंधित कलम. आता हे सेवाविषयक बाबी आणि शिक्षणासंबंधित कलम हे पर्टिक्युलर आहे, परंतु याच्याही पलीकडे संविधान शब्द वापरला की संसद, विधिमंडळ, कामकाज, विविध समित्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये मिळतील, तुम्हाला दुसरं काहीच बघायची गरज नाही, राईट, ठीक आहे. त्यामुळे जे तुम्ही हे लक्षात घ्या की तुमचा वेळ आता तुमच्याकडे अमूल्य आहे, राईट. म्हणजे वेळ तुम्ही जॉब करताय आणि जॉब करत करत हे प्रिपरेशन करणं तितकंसं डिफिकल्ट जाऊ शकतं, परंतु तेच आहे की तुम्हाला एका ठिकाणी सर्व डेटा मिळाला, सर्व गोष्टी मिळाल्या की मग गोष्टी समजायला कम्पॅरेटिव्हली सोपं होतं, राईट, ठीक आहे. त्यानंतर हे पुन्हा एकदा नागरी सेवेशी संबंधित जे सर्वसाधारण अटी, शिस्त, अपील, वर्तवणूक ह्या सर्व बाबी आपण व्यवस्थित कव्हर करणार आहोत, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, राईट, ठीक आहे. सगळ्या या बाबी सेवेशी संबंधित आहेत, वेगवेगळ्या टप्प्यावर रजा, वेतन, निवृत्ती वेतन वगैरे या अनुषंगाने, राईट. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे तुमचा महिला व बाल विकास विभागांतर्गत करण्यात येणारे कायदे आणि योजना. आता कायदे आणि योजना हे पुन्हा एकदा हे ऑलरेडी एच आर डी मध्ये मी घेतलेलं आहे, ज्यांना माहिती आहे त्यांनी एच आर डी हा विषय माझ्याकडून ऐकला असेल किंवा शिकलेला असेल तर त्यांना माहिती आहे की इथे क्वेश्चन कसे विचारले जाऊ शकतात आणि कशा पद्धतीने आपण अप्रोच करतो एक्झामला, राईट, ठीक आहे, तेही आपण कव्हर करतोय.
त्यानंतर जे जे ॲक्ट आहे दोन हजार अठराचा नियम. आता आपण घेताना जे जे ॲक्ट दोन्ही घेणार आहोत, जे जे ॲक्ट दोन हजार पंधराचा पण घेणार आहोत आणि जे जे ॲक्ट अंतर्गत जो राज्याचा नियम आहे तोही कव्हर करूयात. त्याच्यानंतर एकात्मिक बाल विकास सेवा जो I C D S अंमलबजावणी करण्यात असलेल्या योजना, I C D एसच्या ज्या पर्टिक्युलर ज्या योजना आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड म्हणजे अगदी यशोदा माता अंगत पंगत योजना नावाची योजना आहे, आलं लक्षात, किंवा बालकांना किशोर लहान मुलं आहेत त्यांना आपण म्हणूयात की कुपोषणापासून दूर करण्यासाठीच्या I C D S अंतर्गत परत योजना आहेत, right. Even I C D एसचा प्रश्न आता राज्यसेवेच्या इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा विचारला गेला होता. तर हे इन्क्लुजन आहे, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने. त्यामुळे मला असं वाटतं की जर तुम्ही सिलेबस काळजीपूर्वक बघितला तर याच्यामध्ये मीच आहे मॅक्झिमम वेटेज आणि त्याच्यामुळं आपल्याला याला आपल्याला छानपैकी करायचं आहे. त्यामुळे आतापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे स्टेपअपवर आणि माझ्या टीमवर आणि माझ्यावर सुद्धा, तर आपण त्याच पद्धतीने यामध्ये गोष्टी कव्हर करू. पुन्हा सांगतो की कायद्याचा जो भाग आहे तर तो म्हणजे हा जो आहे तो कम्पॅरेटिव्हली थोडासा सर्व्हिसेसमध्ये डिपार्टमेंटल एक्झाम असल्यामुळे याच्यावर क्वेश्चन विचारले जातील, राईट. परंतु दहा कायदे आहेत, म्हणजे असं जर विचार केला ना आपण दहा कायदे आहेत आणि या दहा कायद्यावर दोन दोन जरी प्रश्न विचारले तरी पण वीसचा कंटेंट होतो. म्हणजे आयडियली आपण जर विचार केला तर भाग पेपर दोन मध्ये, म्हणजे हा पेपर क्रमांक दोन जर पकडला, पेपर क्रमांक दोन मध्ये आपण जो सिलेबस बघतोय तर याच्यामध्ये इक्वल वेटेज जर केलं तर वीस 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 वीस, राईट, असं आयडियली व्हायला पाहिजे. परंतु असं झालं की त्यांनी याच्यावर वीस वीस विचारलं पण याच्यावरच पन्नास विचारलं, असं पण होईल का? तर पन्नास वगैरे विचारायला वाव नाहीये, कारण की तितकं डिटेलमध्ये तुम्हाला इतकं डिटेल माहिती असावं असंही अपेक्षित नाहीये. तर आपण जेवढा काही कंटेंट आपण घेऊ तेवढा तुमच्या एक्झामच्या अनुषंगाने इनफ असेल, आपण त्याच पद्धतीने जाऊ. आता सध्या तुमचा जो अभ्यास आहे तो या अनुषंगाने करा. कोर्स ऑलरेडी सुरू झालेला आहे, बॅच ऑलरेडी सुरू झाली आहे. ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी आपलं स्टेपअपचं सरळ सेवा नावाचं वेगळं ॲप आहे, राईट, ठीक आहे. ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा सरळ सेवेचा लोगो असलेलं सरळ सेवा स्टेपअप सरळ सेवा मी आता तुम्हाला तायडे सर किंवा दुसऱ्या पुढच्या माझ्या माझ्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यावर स्टेपअप सरळ सेवा नावाचं चॅनल आहे, तर सॉरी लिंक आहे. तुम्ही जर ॲप डाउनलोड करायचं असेल, कारण की तुम्ही जर मेन आपल्या स्टेपअपच्या चॅनलवर शोधणार तर तिथे हा कोर्स नाही आहे, मग तिथे गडबडायला नको तुम्ही, म्हणून मुद्दाम सांगतोय की स्टेपअपच्या सरळ सेवेच्या या वेगळ्या ॲपवर हा कोर्स आहे आणि या बॅचची पूर्ण फी म्हणजे फार कमी ठेवलेली आहे, राईट, ठीक आहे. त्याचं रिझन काय आहे की तुम्ही ज्या पद्धतीने ऑलरेडी प्रिपरेशन करत आहात त्यामध्ये पूर्ण टीम आमची छान पद्धतीने तुम्हाला गाईड करेल. वेळोवेळी जे जे अपडेट्स असतील ते अपडेट्ससुद्धा तुम्हाला तायडे सरांकडून मिळत राहतील आणि प्रत्येकाचे हे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये मिळतील. तुमचा अभ्यास छानपैकी सुरू ठेवा, ज्यांनी सुरू केलेलं नाही त्यांनी लगेच चालू करा आणि पुढच्या काही दिवसामध्ये माझेही लेक्चर याच्यामध्ये मिळतील, मीही याच्यामध्ये लेक्चर रेकॉर्ड करतो आहे, राईट, ठीक आहे. सो तुम्हाला शुभेच्छा, छानपैकी अभ्यास करा आणि इथून पुढच्या जो काही कालावधी मिळणार आहे त्याला हंड्रेड पर्सेंट युटिलाइज करा. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा पुन्हा एकदा. थांबतोय मी. Thank you very much, all the very best. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथपर्यंत आलाच आहात तर लाईक बटन दाबून द्या. Thank you, all the very best. Thank you.